ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अभिव्यक्तीवरून पडळकरांनी दंड थोपटले, म्हणाले, केतकीला महिनाभर तुरुंगात टाका. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर व्यंगात्मक गाणं करून वाद निर्माण केला. यामुळे संतापलेल्या शिवसैनिकांनी त्याचा शो झाला तो स्टुडिओ फोडला. यावरून त्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून शिवसेनेला सुनावलं होतं. आता याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून जतमध्ये आजी माजी आमदारांच्या मध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतं. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला स्वतः जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. राज्यात सुरू झालेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या वादाचे पडसाद सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात समोर येत आहेत. येथे मराठी पत्रकार संघटनेच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकोणनव्वदाव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस, खासदार विशाल पाटील यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थित होती. याच कार्यक्रमात अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून जोरदार चर्चा झाली. फक्त चर्चाच नाही तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार विलासराव जगताप यांच्यात जोरदार जुंपली. यावेळी जगताप यांनी कुंभमेळ्यातील डुबकीवरून भाजपला छेडले, तसेच डुबकी मारली म्हणजे पाप धुतले असं होत नाही असा टोला देखील लगावला. एकीकडे सरकार सांगतं की आम्ही आंबेडकरांची घटना मानतो, घटनेचे पालन करतो, घटनेतील स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय मानतो, मात्र तसं काही होताना दिसत नाही. धर्माच्या नावाखाली धर्माधर्मात, जाती जातीत भांडणं लावली जातात. कुंभमेळ्याबाबत टिंगल केली जाते की गुन्हा दाखल होतो. कुंभमेळ्यातील पाण्याबाबत शासकीय प्रयोगशाळेचा अहवाल आहे. हे पाणी मलमूत्र विसर्जित आहे, ते पिण्याच्या किंवा आंघोळ करायच्या लायकीचं नाही. धार्मिक सोहळा असताना भाजपकडून त्याचा राजकीय इव्हेंट केला जातोय असा आरोपही जगताप यांनी केलेला आहे.